मध्ये पहिली गोष्ट
तुमचा फीचा स्ट्रक्चर आहे ना, यापुढे मी क्लिअर सांगतो, मॅनेजमेंट बोलत तेव्हा बोलेल.
आमचं क्लिअर आहे,
आजपासून एक सांगतो, विद्यार्थ्यांचं इन्स्टॉलमेंट मध्ये पेमेंट घ्यायचं आणि काही मोहिते बोललाय, मुलांचं जर इन्स्टॉलमेंट मध्ये पेमेंट नाही घेतलं ना सर, मग माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो इन्स्टॉलमेंट मध्ये कसे पेमेंट घ्यायचे.
आमचं क्लिअर आहे, आता आता क्लिअर आहे आमचे इन्स्टॉलमेंट. आता आम्ही प्रॉपर आहे. आता याचा विषय नाही.
तुम्हाला घेऊन दिले इन्स्टॉलमेंट मध्ये नाही ना?
आता यांचं नाही बोलत आहे. आता जे जे यांचा जर इश्यू झाला तर त्यात बरोबर आहे, कारण ते आहेत त्याला म्हणजे आता मी पण काही नाही बोलू शकत, कारण हे बघा मी सांगतो तुम्हाला बरोबर.
नुकसान झालं कसं बोलता सर तुम्ही? तुम्ही मॅनेजमेंट धोका करता का विद्यार्थ्यांचं नुकसान होईपर्यंत?
मी मॅनेजमेंट मी कसं बोलणार, मी मध्ये आम्ही काहीच बोलू शकत नाही. बेसिकली यांच्यात जे आहे ना, आमचं फक्त बघा ऍडमिशन केल्यानंतर मुलांचा आणि आमचा काही संबंध राहत नाही, मी ते सांगतो.
पण तुम्ही जर ऐका ना, पण सर, पण तुम्ही जर असं म्हणत असाल की मॅनेजमेंट बोलले की घ्यायचा नाही, मुलांना केट्या लावा, सर मुलांना केट्या लागल्या ना सर, मी झोपूनच देणार नाही कोणाला इथं.
नाही नाही केटेचं बोलतच नाही
नाही नाही लागेल ना सर,
अहो, केट्या लागले
मी.
लागले लागले.
झाले, केट्या लागले.
तुम्ही ऐका, तुम्ही मॅनेजमेंटला बोलत ना, मॅनेजमेंटला बोलवा,
हे बघा,
नाही ते समजलं, पण एक
हे काय पेपर मध्ये सगळ्यांनी केट्या लागले.
मॅनेजमेंटला बोलवा ना सर, मॅनेजमेंटला बोलवा.
मी काय बोलतोय, कन्सर्न आमचं काहीच नाही याच्यामध्ये.
एक केस घेईन विद्यार्थ्यांसाठी अंगावर आता घेतो, पोरांना सांगतो बाहेर थांबा, मी एक केस घेतो अंगावर आतमध्ये.
मेरे को मालूम है, मेरे पास कुछ नहीं है, मैनेजमेंट से बात करो, मैं तो उनके अंडर वर्क करता ऐसे बोला था।
नाही तसं एवढं नको.
हा हा दम आहे, सहा एक सातवी घेतो,
Yes sir.
ऊपर से बात करो ऐसे बोला था।
सहा एक सातवी केस घेतो इथंच, पण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊन देणार
अब बताइए.
तो वन वीक पहले सर।
नाही मी. तर आता सर
आती तुम लोगों से बात करने कि जब दो हमारा बच्चा पढ़ रहा है, हमको थोड़ा सा टाइम तो दो.
बरं आता सर आपण काय डिसिजन घेतलं मला कळवा. आता आपण बोलणं आपलं मार्गदर्शन हवं कुठेतरी.
कितना उनको समझाया कि वो बड़ी है, उसके बाद और दो बच्चे हैं हमारे घर में,
आपण आपण मगाच आपण मगाचपासून सर आमची बाजू ऐकली.
रिटन एप्लीकेशन दिया,
उनको भी पढ़ाना है, सब
हम्म
रिटन एप्लीकेशन
करना है.
नाही दोन मिनिटं.
रिटन एप्लीकेशन दिया तो मैं पाठवणार डायरेक्टर सर.
हम्म डायरेक्टर सरांना सांगा क्लिअर लेटर मध्ये लिहून द्यायचं, वाटलं वेळ पडली मी माझा लेटर लावतो मागे.
Write write all the जो भी है लिखो, ते भी अटैच करो
हाँ
हम्म और लिखते वक्त ना सब्जेक्ट में डायरेक्ट लिख देने का, ऐसे ऐसे मेरे मुझे केटी लगा है करके कॉलेज वालों ने,
जेरॉक्स कॉपी डायरेक्टर सर को. हाँ हाँ वो.
हम्म।
और वो जो केटी है मैं फीस भरने के लिए रेडी हूँ, मैंने फीस भरा है करके, तर मला माझी केटी क्लिअर करून द्या बस.
तो उनका कॉलेज का ही लोन लिया हमने, वो लोन के लेके हमको बोला उन लोगों ने.
तर मग आता आता राहिला काही आपला केटीचा विषय, तर
हम्म।
हाँ, बेटी का चाहिए
केटीचा कोण आहे तो मॅनेजमेंटशी बोलून घ्या, तिला केटीला लागले पाहिजे.
तो ये साढ़े चार हजार हमको इसका भरना पड़ता है, तो आठ हजार कैसे
आणि जर पेपर कधी जातले आता
अभी है, अभी अप्रैल में है।
देंगे हम?
मी पेपरमधून गोंधळ करणार, तिला केटी लागली तर. होय सर, तिला जर केटी ठेवली आता तर मी पेपर लिहून गोंधळ करणार, पोलीस कंप्लेंट माझी करा सांगेल.
रिजल्ट में भी हमको केटी नहीं दिखनी चाहिए बाद में वो.
मी आहे ना ताई, मी कशाला बसलोय?
हाँ, नहीं, वही बोल रही हूँ.
विद्यार्थ्याचं नुकसान मी होऊन देईन नाही होऊन देणार. एप्रिलमध्ये पेपर आहे, तिची केटी तोपर्यंत क्लिअर नाही झाली तर मी एप्रिलमध्ये येणाऱ्या पेपरमध्ये मी इथे येऊन गोंधळ करणार, बाकी काय नाही.